Pritam vlog रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहोत पास्तारेसिपी. त्यासाठी मी पास्ता घेतलेला आहे, टोमॅटो चिरलेला आहे, कांदा चिरलेला आहे बारीक, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर आपण गॅस ऑन केलेला आहे, त्यावर उकळण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आपण ते पास्ता शिजवून घेऊया. आपण मोहऱ्या टाकणार आहोत. तडतडल्यास मग आपण लसूण टाकणार आहोत. मोह मोहऱ्या तडतडल्या आहेत, आपण लसूण टाकणार आहोत. त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर कां कांदा कांदा चांगला परतून घेऊ आपण. कांदा चांगला आपण परतून घेऊ. त्यानंतर आपण टमाटर टाकणार आहोत. टमाटर टाकूत आपण. हळद थोडीशी, आपण पास्ता मसाला टाकणार आहोत. पास्ता मसाला टाकणार, त्यात आपण पास्ता मिक्स करणार आहोत. मीठ टाकणार आहोत. उकळताना आपण मीठ टाकायचं पहिल्यांदा, नंतर पण थोडं टाकू शकता. त्यावर आपल्याला टोमॅटो सॉस टाकायचा आहे. टोमॅटो सॉस टाकायचा आहे आपल्याला. आता आपण हलवून घेऊ सर्व. त्यावर थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. चला तर मित्रांनो, रेडी झाला आहे आपला पास्तारेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks.